नमस्कार. सर्व नागरिकांना दसऱ्याच्या म्हणजेच विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. दसऱ्याच्या दिवशी आपण आपल्या घरातील घाण कचरा बाहेर काढून घर अगदी स्वच्छ करतो. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपण आपलं मन देखील स्वच्छ करणं गरजेचं आहे. मनातील द्वेष असेल, जातीभेद असेल, धर्मभेद असेल, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या पवित्र दिवशी मनातून बाहेर फेकल्या पाहिजेत. माणूस म्हणजे माणूस, त्याला जाती धर्माची ओळख लावून तोलू नये. याच भूमीत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजातील ऐक्य, समानता आणि प्रगतीसाठी सातत्याने प्रयत्न केले. पण दुर्दैवाने आज आपण त्यांच्या महाराष्ट्रात जात धर्मावरून भांडतो आहोत, दंगली करतो आहोत, द्वेष पसरवतो आहोत. हे आता थांबायला हवे. म्हणूनच दसऱ्याच्या निमित्ताने आपण सगळ्यांनी एक प्रण करूया. मी जातीभेद करणार नाही, मी कुणाचाही द्वेष करणार नाही, मी सर्वांशी माणूस म्हणून वागेल. हाच खरा विजयादशमीचा संदेश आहे. चला, आपण सगळ्यांनी मिळून हा प्रण करू आणि महाराष्ट्र सुजलाम सुफलाम करूया आणि प्रगतीपथावर नेऊया. आपल्या सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.